नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सर स्वागत करत आहे. आजची जी तारीख आहे 9 सप्टेंबर 2025 आहे आणि पितृपक्ष आता चालू झालेलं आहे. जे हीट असतं ते वाढलेलं आहे भरपूरशा प्रमाणामध्ये आणि इथं बॅक्टेरियल करपाही सक्रिय झालेलं आहे. ऑक्टोबर हीट असेल किंवा त्या अगोदर सप्टेंबरपासून जी हीट चालू होते, आपल्या जुन्या भाषेत जर कधी पाहायला गेलं तर ज्याला जे उडदा मुंगाचं जे ऊन म्हणतात, जास्तीचं टेम्परेचर आताही जर कधी बघितलं तुम्ही तर दमट वातावरण इथं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि या 2 महिन्यामध्ये अद्रकीमध्ये काय काळजी घेतली पाहिजे, आले पिकामध्ये काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून तुमचं कंदकूज आणि कंद कसा वाढेल, तर शेतकरी मित्रांनो आज आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहे. जसा जसा इथं हीट वाढते तसं तसं जर कधी बघितलं तुम्ही तर बॅक्टेरियल स्पॉट, बॅक्टेरियल करपा इथं खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तुम्ही त्या बॅक्टेरियल करपाच्या पुढेही जाऊन जर कधी बघितलं, आता इथं लिप्स जे ब्लास्ट होत आहे, लिप ब्लास्ट असं आहे आणि हे शेंडा जर जास्त जर कधी करपेला असेल तर तिथं पोटॅशची कमतरता आहे. पण हे जे मध्ये फाटलेलं आहे हे लिप ब्लास्ट म्हणतात, याला फंगल इन्फेक्शनच इथं झालेलं आहे. याच्यासाठी बेस्ट पर्याय जर कधी तुम्हाला घ्यायचं झालं तर तुम्ही इम्प्रेशन जे आहे इंडोफिल कंपनीचं ते 30 ग्रॅमनं तुम्हाला इंडोफिलचं इम्प्रेशन घ्यायचं आहे आणि त्यासोबतच ग्लोईट घ्यायचं आहे जे की आता सिजंटा कंपनीचं, दोन्ही कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. तुमचा बॅक्टेरियल करपा असेल, लिप ब्लास्ट असेल, हेही कंट्रोल होतं. जर कधी तुम्हाला ते नसेल घ्यायचं तर तुम्ही त्याच्याऐवजी जर कधी कॅब्राटॉप 40 ग्रॅम घेतलं आणि ग्लोईट त्याच्यासोबत घेतलं, त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात. किंवा नेटिव्ह 20 ग्रॅम आणि कुठल्याही कंपनीचं अँटीबायोटिक घेतलं तर तेही बेस्ट असतं. पण अँटीबायोटिक जर का तुम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये जास्त प्रमाणात दिलं तर प्लॉट जे आहे ते गुंगून जातात, म्हणजे जास्त स्ट्रेसमध्ये जातात. त्यामुळे तुम्ही ते अवॉइड करून हे जे कॉम्बिनेशन आहे ते घेऊ शकता किंवा स्कोर कवच हेही कॉम्बिनेशन बेस्ट आहे, तेही तुम्ही घेऊ शकता. पण भरपूरशा शेतकऱ्यांनी यावर्षी स्कोर कवच स्प्रे केल्यानंतरही बॅक्टेरियल करपा खूप मोठ्या प्रमाणात होता. ते जे इम्प्रेशन आणि ग्लोईटचं जे कॉम्बिनेशन आहे त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आले होते, तर तुम्ही तेही कॉम्बिनेशन तिथं घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हीटमध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजेत, खतं कुठले दिले गेले पाहिजेत. भरपूरशा शेतकऱ्यांचे आज फोन आले होते आणि 2 दिवसापासून आले होते की आता पितृपक्ष चालू झालेला आहे, म्हणजे पित्तर पाठ इथं चालू झालेला आहे, हीट जास्त वाढलेली, तर आपण निंदणी थांबून दिली गेली पाहिजेत का, डोजर हाणणं थांबून दिलं गेलं पाहिजेत का, तुमचं जे डोजरच्या साहाय्याने माती लावणे ते थांबून दिलं गेलं पाहिजेत का. असं काही करायचं नाही. तुम्हाला जे काम आहे तुमचे रेग्युलर चालू ठेवा. फक्त जे ड्रीप लाईनना जे पाणी तुम्हाला द्यायचं आहे ते चालू ठेवा. तुम्ही रोज जर जास्त हीट वाढले असेल तर 2-3 तास पाणी द्या. जास्तीचं पाणी जर कधी अद्रक पिकामध्ये असेल तर काहीही होत नाही, पण जर कधी तुम्ही कमी पाणी दिलं ना आणि एक अचानक गती जास्त पाणी दिलं तर तिथं आणखी भाप तयार होते, म्हणजे जास्त गरमट तिथं तयार होतात आणि मुळांना स्ट्रेस येऊन तिथं तुमचे काही कंदकूज प्रमाणात वाढतात. फ्युझेरियम फिथियम ज्या बुरशी असतात त्याचं जे झाड कमजोर झालं किंवा स्ट्रेसमध्ये गेलं त्याच्यावरती जास्त बुरशीचा अटॅक होऊन तिथं कंदकूज मोठ्या प्रमाणात येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही पाणी देताना दररोज 1, 1.5, 2 तास तुमच्या साह्याने तुमचे जे क्षेत्र आहे त्या साह्याने दिलं गेलं पाहिजे. पाणी देताना तुम्हाला काळजी काय घ्यायची तुम्हाला जवळून दाखवतो. हा जो बेड आहे हा पूर्णतः ओला झाला पाहिजे. आपण कधी बघितलं तर हा बेड हा ओला झालेला आणि इकडनं कोरडं झालेलं आहे, म्हणजे आणखी जास्त बाप लागते. तर तुम्हाला इथपर्यंत जर कधी बेड ओला केला तुम्ही तर बेस्ट असतं. त्याचमुळे आम्ही सांगतो की ड्रीप लाईन डबल असणं किती महत्त्वाचं आहे. अद्रक पिकामध्ये ड्रीप लाईन डबल जर कधी असली तर ज्यावेळेस परतीचा पाऊस जातो आणि पाऊस वरतीचा बंद होतो आणि तिथून पुढे जे प्लॉट नियोजन असतं, कारण की जोपर्यंत ऑक्टोबरनंतर जर कधी पाणी उघडून गेलं किंवा सप्टेंबरनंतर पाणी उघडून गेलं तर इथून पुढं कंदवाढीस मदत होते. सुरुवातीला इनिशियल स्टेजला एवढं पाणी लागत नाही, पण ज्यावेळेस कंद बनवण्यास सुरुवात होते त्यावेळेस पाणी जास्त प्रमाणात लागतं. तर आम्ही काल एक व्हिडिओ बनवला होता की शेतकऱ्यांना सांगितलं आम्ही सम्राट वगैरे द्या, असं द्या. तर एका शेतकऱ्यांचा प्रश्न आला की तुम्ही एकच कंपनीचं का बरं सांगताय? तर वॉटर सोल्युबल तर आपण कुठलं देऊ शकत नाही. कंदवाढीसाठी कुठलं द्यायचं झालं तर तेच एकमेव प्रोडक्ट आहे, त्याच्यात आपण 4-5 वर्षापासून काम करतोय. ते दिल्यानंतर कंदकुजही लागत नाही आणि कंदही बनतो. कारण की जर कधी आपण आतापासून कंदाकडे नाही लागलं तर ते इथून पुढं मग थंडी जर कधी जास्त प्रमाणात पडली तर आपटे थोडा स्लो होतो, नाहीतर मग एक्स्ट्राचा खर्च तुमचा वाढत राहतो. त्यासाठी आपण आतापासूनच शेतकऱ्यांना देतोय की तुम्ही सम्राटचा एक हात करा किंवा त्यानंतर एक पोटॅश 50 द्या, महाराजा द्या, असं सांगत असतो. याच्या व्यतिरिक्त जर कधी तुम्हाला कुठल्याही प्रोडक्टचे चांगले रिझल्ट येत असेल, तुमच्या प्लॉटला कुठल्याही सल्फेट क्लोराईडयुक्त फर्टिलायझर न देता जर कधी कंद बनत असेल तर ते अजिबात सोडू नका. आम्ही सांगतोय तरी पण नका सोडू. तुम्हाला जर कधी स्वस्त पैशामध्ये तुमचा कंद बनतोय तर तेच प्रोडक्ट सोडा. आम्ही सांगतोय म्हणून अजिबात सोडू नका. आमची प्रॅक्टिस आहे, आम्ही शेतकऱ्यांना दाखवलेलं आहे. रोज माझे 15, 10-15 प्लॉट व्हिजिट असतात आणि वेगवेगळ्या भागात असतात. आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो की कंदामध्ये एवढं बनलेलं आहे, म्हणून आम्ही ते प्रोडक्टचे रिझल्ट बनवलेले बघितलेले आहे, त्यामुळे आम्ही ते वारंवार सजेस्ट करत असतो. बाकी काही आमचं याच्यामध्ये काही हेतू नाही की तुम्ही तेच वापरायला पाहिजेत. तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त कमी पैशामध्ये जर कधी कुठल्या प्रोडक्टचे रिझल्ट येत असेल आणि कंद बनत असेल तर तुम्ही तेही प्रोडक्ट वापरू शकता. आम्ही सांगतोय म्हणून अजिबात करू नका, खर्चात जाऊ नका. पण एवढं लक्षात ठेवा की कंद बनला पाहिजेत, नाहीतर तुम्ही भरपूरसे आम्ही यावर्षी प्लॉट पाहिले, सुरुवातीच्या काळामध्ये भाव कमी होते, 12, 13, 14, 15, 16 रुपये ज्यावेळेस भाव होते त्या भरपूरशा शेतकऱ्यांनी प्लॉट डेव्हलप केले नाही, प्लॉट आतुरे आले. आता हा बी प्लॉट पाहिला तर एक्स्ट्रॉर्डिनरी डेव्हलप झालेला नाही, पण बऱ्यापैकी डेव्हलप झालेला आहे. काही शेतकऱ्यांचे प्लॉट अतिशय उत्तमरित्या डेव्हलप झालेले आहे आणि काही शेतकऱ्यांचे यांच्यापेक्षाही कमी प्लॉट डेव्हलप झालेले आहे, पण हा प्लॉट जेमतेम चांगला डेव्हलप झालेला आहे. इथून पुढे तुम्हाला काळजी घेणं गरजेचे आहे. तुम्ही जर कधी चांगला कंद बनवला तर भाव आता ह्या वर्षी बघितलं कधी तर मध्यंतरी थोडा भाव पडले होते 35 रुपये, कालपासून पुन्हा तेजी झाली. आपण सांगितलंच होतं की जर कधी माल एकदाच द्यायला लागले तर रेट तुटतात आणि पुन्हा आता मार्केटमध्ये तुटवडा निर्माण झाला आणि पुन्हा मार्केटमध्ये रेट वाढायला सुरुवात झालेली आहे. कर्नाटक असेल तुमचं, सांगली असेल, सातारा असेल, सगळीकडे लागवड घटलेली आहे. आणि कर्नाटकमध्ये राईस ब्लास्ट नावाचा जो अटॅक आलेला आहे, म्हणजे कंदकूजपेक्षाही भयानक आहे. म्हणजे उभे जे असतात असे ब्लास्ट येतात राईस ब्लास्ट नावाचे, याच्यापेक्षाही भयानक असा तिथं करपा आलेला असतं आणि पूर्ण जे प्लॉट आहे पिवळे पडून करपून जातात आणि तिथं माल बनलेला नाही आहे, कारण की थंड गरम वातावरणामध्ये ते प्लॉट तिथं डॅमेज झालेलं आहे, तिथलाही माल कमी प्रमाणात झालेला आहे. आणि इथून पुढे जर कधी आपण बघायला गेलं तर आपलेही शेतकरी नोव्हेंबर नंतर प्लॉट देण्यास सुरुवात करतात. आमचे काही शेतकरी मित्र आहे दीडगावचे, ते दरवर्षी सांगतात की आम्हाला भावाशी काही घेणं राहत नाही, आम्ही नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्लॉट देऊन मोकळे होतो. प्लॉटचं म्हणजे अद्रकीचे भाव 5,000 हो, 10,000 हो, आम्हाला त्याशी काही घेणं नाही. 4-5 हजार आम्ही दरवर्षी तो मागच्या वर्षी त्या शेतकऱ्याने आम्हाला अनुभव सांगितला की आम्ही 4,000ने शेट मागच्या वर्षी आम्ही प्लॉट दिला होता आणि 120 क्विंटल माल निघाला होता, म्हणजे 4,80,000 ते बनले होते. आणि त्यानंतर आम्ही जिथं कमी खर्चामध्ये मक्का लावली होती त्याच्यातही 80,000 बनले, म्हणजे 5-5.5 लाख रुपये आमचे त्या क्षेत्रावरती बनले. असेही काही शेतकरी असतात, काही पाठीमागं प्लॉट ठेवतात. तर त्यामुळे आपल्याला विकायचा जो म्हणजे मार्केट जे आहे ते 7-8 महिने तुम्हाला विक्रीसाठी मिळतात आणि त्यानंतर बियाण्यावरती मोठ्या प्रमाणात जातात आणि त्यातले काही शेतकरी जे ते खोडवा प्लॉट ठेवतात. त्यामुळे तुम्ही आतापासून आम्ही म्हणतोय म्हणून खर्च करू नका, पण तुमचं उत्पन्न वाढेल या हिशोबानंच खर्च करा. आणि प्लॉट तुमच्याकडे माल असेल तर भाव भेटेल, जर कधी मालच नसेल किती भाव वाढला तर तुम्ही काय करणार? भरपूरसे शेतकरी सांगतात की आपण जेमतेम खर्चामध्ये प्लॉट बनवू, पण अद्रक, टमाटो, मिरची हे जे पिकं आहे, नगदी पिकं जे असतात, यांना जर कधी तुम्ही हायली न्यूट्रिशन चांगलं मॅनेजमेंट नाही केलं तर तुमचं उत्पन्न होत नाही. तुम्ही कपाशी असेल किंवा मक्का असेल याच्यात थोडा बहुत खर्च कमी जादा झालं त्याच्यातही तुमचं उत्पन्न कमी जादा होतं. पण एक पारंपरिक पीक म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. पण हे जे पीक आहे याला तुम्हाला एक्स्ट्रा ऑर्डिनरीच बघावं लागणार आहे आणि त्या हिशोबानेच प्लॉट डेव्हलप होतात. भरपूरसे शेतकरी जे असतात, आपण मागच्या वर्षी सांगितलं होतं आणि आताही सांगतो, वारंवार सांगतो, या प्लॉटला आणखी आपण वॉटर सोल्युबल दिलेलं नाही आहे. स्टेरॉइड बेसमध्ये आपण करतो कॉम्प्लेक्स फर्टिलायझर. नंतरला ज्यावेळेस नोव्हेंबरमध्ये असेल त्यावेळेस आपण तिथं वॉटर सोल्युबल चालू करू शकतो. थंडी जास्त पडली, स्पॉट वाढले नाही, त्यापासून आपण वॉटर सोल्युबल चालू करणार आहे. की कुठून कुठले ग्रेड चालू करायला पाहिजेत, कंद कसा बनला पाहिजे, त्यावरती आपले भविष्यात व्हिडिओ छोटे छोटे आपण बनवत राहतो. त्या साह्याने आपण शेतकऱ्यांना सांगत असतो. आमच्या परीने जेवढं होतं तेवढं शक्य आम्ही सांगत राहतो. पण आमच्या प्रॅक्टिसमधले जेवढे प्लॉट आहेत शेतकरी चांगलंच उत्पन्न काढतात. जे शेतकरी आमचं शेड्यूल फॉलो करतात त्यांचं प्लॉटही कमी प्रमाणात, असं नाही की लागत नाही, कमी प्रमाणात नुकसान होतं. काही शेतकऱ्यांचं असं डायरेक्ट प्लॉट आउट होत नाही. पहिल्यापासून जे शेड्यूल फॉलो करतात किंवा पहिल्यापासून आम्हाला जे आमची त्यांच्यासोबत कनेक्ट आहे अशा शेतकऱ्यांना स्पॉट येतात, येत नाही अशातला प्रकार नाही, पण 1, 2, 4 स्पॉट किंवा कोणाचे 3-4 बेड याच्यापेक्षा जास्तीचं नुकसान होत नाही. त्यामुळे तुम्ही जर कधी योग्य नियोजन केलं तर तुमचा फायदा होतो. ऑक्टोबर हीटमध्ये खत टाकलं गेलं पाहिजेत का कॉम्प्लेक्स फर्टिलायझर, तर तुम्हाला टाकायला हरकत नाही, पण टाकण्याच्या पहिले तुम्हाला आपण जे सांगितलं पुन्हा ड्रिपमधनं पाणी सोडून थोडं क्षेत्र थंड करून सकाळी किंवा संध्याकाळच्या टायमाला तुम्ही वॉटर कॉम्प्लेक्स फर्टिलायझर टाकू शकता. जसं की 9-24 असेल, 8-21 असेल, 12-32-16 असेल, 10-26 असेल, हे खतं टाकू शकता. भरपूर शेतकरी विचारताय की आम्ही आता 24-24 टाकलं तर चालेल का, तर 24-24 आता टाकून फायदा होणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की आता तुम्हाला पोटॅशयुक्त खतं देणं गरजेचं आहे, कारण की कंदवाढीसाठी पोटॅशची मात्रा लागते. फॉस्फरस आता जेवढे फुटवे निघणार होते तेवढे निघले. आणखी तुम्हाला जर कधी फुटवे वाढायचं असेल तर तुम्ही स्टेरॉइड बेसमधनंही फुटवे वाढू शकता, कारण की 24-24 जर कधी दिलं तर नत्राचं प्रमाण जास्त येतं, नत्र लागत नाही अशा प्रकारने आपण पोटॅश 50मध्ये 6 किलो युरिया सजेस्ट करतो. त्याचा फायदा असा होतो की आता एवढं दमट वातावरण आहे आणि झाडाला जे ते नायट्रोजन लागतो, 6 किलो नायट्रोजन तुम्ही जर कधी दिलं त्याचे रिझल्ट येतात, त्याचे कुठेही साईड इफेक्ट होत नाही, नायट्रोजनना कधीही अद्रक सडत नाही. एक्सेस प्रमाणात जर कधी तुम्ही नायट्रोजन दिला तर प्रॉब्लेम येतो, म्हणजे 50-60 किलो नायट्रोजन कधी तुम्ही युरिया ड्रिपमधनं दिला तर प्रॉब्लेम येतो. पण 7 आणि 8 किलोना त्याचे नायट्रोजनची पूर्तताही होते आणि पाण्याचा जो pH जर कधी हाय व्हायला असता तर तो पाण्याचा pH maintain होऊन तुम्हाला जे पोटॅशचे रिझल्ट येते, अंतिम सुंदर येतात आणि जे कंदवाढीस तुम्हाला तिथं मदत होते. शेतकरी मित्रांनो, जर कधी फवारणीमध्ये तुम्हाला आता आळाईनाशक इथं बघितलं तर आळाई पहिले खूप प्रमाणात होती, पण आता इथं आळाई नाही येतं, कमी प्रमाणात घ्यायचं आहे ना. ऑक्टोबरमध्ये ते मच्छर जे असतं ते सक्रिय होतं, तर तुम्ही अशा टायमाला लेमडोसायलोथ्रिन म्हणजे कराटे घेऊ शकता किंवा अल्फामेथ्रिन स्टॉप घेऊ शकता. असेही मॉलिक्युल तुम्हाला अधूनमधून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून जे बारीक जे मच्छर असतं ते तिथं कंट्रोल होऊन तुमचं नुकसान जे असतं, रसशोषक किडी ज्या बारीक असतात, रसशोषक किडीचा याच्यावर प्रॉब्लेम येत नाही, पण भरपूरसे प्लॉट त्याच्यामुळेही स्ट्रेसमध्ये जातात, तर अधूनमधून तोही स्प्रे तुम्हाला घेणं गरजेचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना आता ऑक्टोबर हीटमधून ड्रीपमधून वॉटर सोल्युबल वगैरे द्यायचं नाही, मिक्स मायक्रोन्यूट्रन द्यायचं नाही, तर तुम्ही स्प्रेमधनं ते घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर कधी मिक्स मॅक्रोन्यूट्रन जर कधी घ्यायचं असेल तर फवारणीमधून तुम्ही मिक्स मॅक्रोन्यूट्रन अधूनमधून घेणं गरजेचं आहे. वॉटर सोल्युबल जे ग्रेड आहे ते फॉलिअर स्प्रेचे ग्रेड येतात, ते तुम्ही वरून घेणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला 10-54-10 स्प्रेमध्ये घ्यायचं असेल, ड्रीपमधनं आता देऊ नका, स्प्रेमधून तुम्ही 100 ग्रॅमने 10-54-10 असेल किंवा आणखी कुठल्याही चांगल्या कंपनीचे जे ग्रेड आहे ते वरून फवारणीतून घेऊ शकता. त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात, त्याची पूर्तता तिथं होऊन जाते. ड्रीपमधून न देता पानाद्वारेही ते घेत राहतं, फोटोसिंथेसिस पानाद्वारेच ज्याचं जास्त होतं, त्याचे रिझल्ट चांगले येतात. आम्ही भरपूरशा शेतकऱ्यांना स्वरूप ॲग्रोकेमिकलचं सिजिम दिलं होतं 100-150 ml, त्याचे रिझल्ट चांगले येतात. तुमच्या मार्केटमध्ये सिजिम भेटत नसेल तर तुम्ही बायोविटा घेऊ शकता किंवा आणखी कुठलं चांगलं न्यूट्रिशन इथं घेऊ शकता. आपण मध्यंतरी लीच आउट झाल्यानंतर न्यूट्रिबॉनचा स्प्रे घ्यायला सांगितला होता भरपूर शेतकऱ्यांना, त्याच्यामध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रन प्लस फर्टिलायझर येतं, त्याचे रिझल्ट तर एवढे सुंदर आहे ते शेतकऱ्यांनी, काही शेतकऱ्यांनी डबल स्प्रेमध्ये घेतलं, 100 ml आम्ही त्यांना सांगितलं होतं, त्याचे रिझल्टही अतिशय सुंदर येतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी काही समस्या असतील तर नक्की तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्या पूर्ण कमेंट जे प्रश्न आहे ते रिझॉल्व्ह करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, जर का आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.